एक दत्तक प्रकरण आज कोल्हापूर जिल्ह्याला फार भोवलेलं आहे. त्यामुळं कोणीतरी करवीर आणि बावड्यात येऊन आम्हाला चंदगडकरांना दत्तक घेतो म्हणत असेल तर ह्या चंदगडच्या लाल मातीत तयार झालेल्या सर्व कार्यकर्त्यांनी आज तागायत या चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याचा विकास करून दाखवलेला आहे. इथं कुणाचे बाहेरच्या लोकांच्या आणि कुठल्या वाड्यावरच्या लोकांनी येऊन ह्या भागाचा विकास केलेला नाही आहे, हे मी त्यांना स्पष्टपणे नमूद करू शकतो. मित्र प्रकाश चव्हाण साहेबांचे पुतणे अमर चव्हाण साहेबांनी एका भाषणामध्ये उल्लेख केला की राजेश पाटलांचा परिचयसुद्धा या भागाला नव्हता. मला वाटतं त्यांचं हे वाक्य खरंच होतं, पण राजेश पाटील ज्या मतदारसंघातून, ज्या लाल मातीत तयार झालेला हा कार्यकर्ता आहे आणि ज्याला आशीर्वाद आणि हनुमानाची ताकद आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी दिली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की उघड्या डोळ्यांनी केलेला विकास तुम्ही पाहावा. उगच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला आम्हाला सुद्धा बोलता येते, पण आम्हाला कोणाचा इथं अपमान करायचा नाही आहे.
काल महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज येथे भव्य अशी सभा संपन्न झाली. यावेळी विविध मान्यवरांनी संजय मंडलिक यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. तर चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी महाविकास आघाडीचे काही स्थानिक नेत्यांचे चांगला समाचार घेतला. तसेच मुश्रीफ साहेब व मुख्यमंत्री अजित पवार तसेच संजय मंडलिक यांच्या माध्यमातून केलेल्या विकास कामामुळे आज माझं नाव घराघरात पोहोचले असे बोलून विरोधकांवर बोचरी टीका केली.
तऱ्हेची त्यांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो. वास्तविक या शहरासाठी सुद्धा किंबहुना या मतदारसंघासाठी सुद्धा प्राध्यापक संजय मंडलिकांनी केलेल्या कार्याचं माझे सहकारी मित्र महेश सालबादेंनी आपल्या मनोगतात व्यक्त केलेलं आहे. या विभागाच्या विकासाला आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांनी महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये साधारण चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये 350 कोटीचा म्हणजे साधारण 1200 कोटीचा विकास आज चंदगड विधानसभा मतदारसंघाचा झालेला आहे गेल्या 4.5 वर्षामध्ये. आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा आहे. त्याचबरोबर प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सुद्धा माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी केलेले काम. पण आज जे काय प्रचार केला किंवा माझ्या संदर्भात सुद्धा उल्लेख केला, काही आवश्यकता ह्या निवडणुकीमध्ये माझ्या बाबतीत बोलण्याची सुद्धा काय गरज नव्हती असं मला त्या निमित्तानं सांगावंसारखं वाटतं. आमचे सहकारी मित्र प्रकाश चव्हाण साहेबांचे पुतणे अमर चव्हाण साहेबांनी एका भाषणामध्ये उल्लेख केला की राजेश पाटलांचा परिचयसुद्धा या भागाला नव्हता.
मला वाटतं त्यांचं हे वाक्य खरंच होतं. पण राजेश पाटील ज्या मतदारसंघातून ज्या लाल मातीत तयार झालेला हा कार्यकर्ता आहे आणि ज्याला आशीर्वाद आणि हनुमानाची ताकद आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी दिली, मला वाटतं आज ह्या गडहिंग्लज विभागातील किंबहुना आजरा मतदारसंघातील चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला ह्या राजेश पाटलाचा परिचय झालेला असेल आणि त्या गावामध्ये विकास जाऊन पोचला असेल. हे फक्त आणि फक्त आमचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नामदार हसन मुश्रीफ साहेब आणि खासदार संजय मंडलिकांच्या माध्यमातून ती विकासाची कामं मी नेऊन पोचवू शकलो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की उघड्या डोळ्यांनी केलेला विकास तुम्ही पाहावा. उगच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला आम्हाला सुद्धा बोलता येते, पण आम्हाला कोणाचा इथं अपमान करायचा नाही आहे. मगाशी चंदगडच्या सभेमध्ये मी इथं स्पष्टपणे माझं मत मांडलेलं आहे की ह्या कोल्हापूर जिल्ह्याला एक विकासाला पुढे घेऊन जाणारा लोकप्रतिनिधी किंवा खासदार आपल्याला हवा आहे का, एक आपल्या विभागाची प्रगती करणारा खासदार हवा आहे काय एक डमी खासदार आपल्याला हवा आहे? कारण का आज जे उमेदवार आहेत ते कोल्हापूर जिल्ह्याच्या संदर्भात किंवा आपल्या या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याच्या विकासाच्या संदर्भात काहीच बोलत नाहीत, पण त्यांचे प्रवक्तेच त्याच्या संदर्भात हमी देत सुटतात. आणि त्यामध्ये आज आमच्या ह्या जिल्ह्याचं पालकत्व आदरणीय नामदार मुश्रीफ साहेबांनी स्वीकारलेलं आहे. त्यामुळं आम्हाला कोणी दत्तक घेण्याची भाषा हे करणं मला वाटतं फार चुकीचं आहे. एक दत्तक प्रकरण आज कोल्हापूर जिल्ह्याला फार भोवलेलं आहे. एक दत्तक प्रकरण आज कोल्हापूर जिल्ह्याला फार भोवलेलं आहे. त्यामुळं कोणीतरी करवीर आणि बावड्यात येऊन आम्हाला चंदगडकरांना दत्तक घेतो म्हणत असेल तर ह्या चंदगडच्या लाल मातीत तयार झालेल्या सर्व कार्यकर्त्यांनी आज तागायत या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याचा विकास करून दाखवलेला आहे. इथं कुणाचे बाहेरच्या लोकांच्या आणि कुठल्या वाड्यावरच्या लोकांनी येऊन ह्या भागाचा विकास केलेला नाही आहे, हे मी त्यांना स्पष्टपणे नमूद करू शकतो. त्यामुळं अशा अनेक गोष्टी या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या काय घडत आहेत, सन्माननीय शाहू महाराज हे जरी आपले त्या गादीचे मानकरी असतील पण भावनेच्या आहारी न जाता आपण सर्व ह्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतदारांनी विचार केला पाहिजे. त्याच गादीचा मान आणि सन्मान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 6 वर्षी केला होता आणि त्या छत्रपती शाहू महाराजांचे सुपुत्र हे राज्यसभेवरती त्यांना खासदार म्हणून नियुक्त केलं होतं. 6 वर्षामध्ये त्या खासदारांनी आपल्या ह्या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यासाठी काय विकास साधला हे त्यांनी नमूद करायला हवं होतं, पण ते न करता आता ते तुमच्यासमोर आणि माझ्यासमोर चंदगडचा मास्टर प्लॅन तयार आहे, गडहिंग्लजचा मास्टर प्लॅन तयार आहे अशा तऱ्हेची वल्गना करतायत आणि तुमची दिशाभूल करण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न चाललेला आहे. मला वाटतंय या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातली जनता ही सर्व गोष्टी ओळखून आहे आणि काम करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे आज तागायत या जनतेनं राहण्याचा निर्णय कायमपणे घेत आलेला आहे. याची प्राचिती मला 2019ला नक्कीच झालेली आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपण अशा भूलथापांना बळी न पडता आपण सर्वांनी येणाऱ्या कार्यकाळामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या विभागातून पुनश्च एकदा आपल्या खासदार संजय मंडलिक साहेबांना त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे, त्या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन आपण दाबून पुन्हा एकदा त्यांना या विभागाची सेवा करण्याची संधी आपण सर्वांनी करून द्याल अशा तऱ्हेची अपेक्षा या निमित्तानं करतो.